पाहू शकता 11/8/2024 रविवार, सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. खिल्लार गाय बाजार मोठ्या प्रमाणात भरतोय. आज मोठ्या प्रमाणात खिल्लार गाई आणि खोंड मोठ्या प्रमाणात आल्या. ती दुधाची गाय वाटते, गाभण आहे. कुणाची गाय आहे मला?
आपली नाही मगाशी.
खिल्लार दुधाची गाय गाभण आहे, दुधाची वाटते, म्हणजे गायीकडे बघितल्यानंतरच लक्षात येते. कित्येक गाय खिल्लार गाय चांगली उमदे आलेले पाहू शकता. दुधाची खिल्लार गाय आहे. मला किती वेळ चाल गाभ आहे?
तिसरा आहे.
तिसरं आहे. कुठला वळू भरला?
वारण भरले का?
तुमचं नाव सांगा.
राजेंद्र चव्हाण.
हा,
राजेंद्र चव्हाण, कासेगाव,
गाव? काशीगाव, तालुका?
पंढरपूर.
मोबाईल नंबर सांगा.
7709665151.
किती किंमत सांगितली?
51,000.
51,000. काजळी खिल्लार गाय आहे, बघू शकता. 51,000 मालक म्हणतायत. तिसऱ्या त्याला गाभ आहे. वळू कुठला दाखवलं ते त्यांना माहित नाही. इंजेक्शन भरलंय की वळू भरलाय? इंजेक्शन भरलंय का वळू भरलाय?
हे ओळ भरलाय.
वळू भरलाय. दूध किती देते वासरू पिऊन?
वासरू पण 2 लिटर देते.
सकाळी 2 संध्याकाळी 2 का सकाळी 1 संध्याकाळी 1?
सकाळी 2, संध्याकाळी 1.5.
म्हणजे सरासरी 1.5-1.5 लिटर देते वासरू पिऊन.
1.5 1.5. वासरू पिऊन 1.5 1.5.
पाहू शकता सुंदर खिल्लार गाय आहे. अशा मोठ्या मापाच्या गिर गाई पण येतात तिथे बाजारामध्ये. बऱ्याच चाहत्यांनी व्ह्युअर्सनी सांगितलं तर गिर गाय आली तर व्हिडिओ बनवा. एवढी प्युअर गिर गाय आलेली आहे मोठ्या मापाची. कुणाची आहे मामा? किती वेळ त्याला गाभ आहे?
गाबा ही चौथी आता.
चौथ्या त्याला किती महिन्याची गाभ आहे?
गाबा ही 9वा महिना चालू.
9वा महिना चालू आहे का?
हा.
किती दूध देते वेल्यानंतर?
गेल्यानंतर किती 5-6 5.
एक टायमिंगचं.
हा, एक टाइम.
किंमत किती सांगितली आता?
तिचं 80,000 सांगतो.
80,000 सांगताय, कमी जास्त होतील?
हा, कमी जास्त.
नाव सांगा.
सुभाष कृष्णा लेंगरे.
गाव?
पिलिओ.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हा.
Mobile number?
आणि काय माझा पाठ नाही.
दुसरं कोण बरोबर आलं नाही का?
आहे ती पण तिकडं आहे ती. मोबाईल आहे माझ्याजवळ.
हां हां.
पण माझा कसा आहे.
पाहू शकता, मोठ्या मापाची गिरगाय आहे. मालकांचा मोबाईल नंबर घ्या, 7798
गिरगाय कुठे शेती देवा इथं.
7798595416. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. या गायचे मालक काय नाहीत. गाय भरपूर दुधाची आहे, परंतु मालक काय जवळ नाहीत, त्याच्यामुळे व्हिडिओ काय बनवू शकत नाही, त्यांची मुलाखत काय घेऊ शकत नाही आपण. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. आज आपण खास सांगोला बाजारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण गडहिंग्लज येथे जनावरांच्या प्रदर्शनाला गेलो नाही, कारण की जनावरांचे प्रदर्शन खूप आपल्याला प्रत्येक ठिकाणी यात्रा चालू झाल्यानंतर प्रदर्शन बघायला भेटणार आहेत. शिवाय कर्नाटकमधलं जे मोठं प्रदर्शन असतं ते पण आपल्याला पाहायला भेटणार आहे, म्हणून आपण गेलो नाही. तर व्हिडिओ पहा. धन्यवाद.